रामराम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर तुमचं सहर्ष स्वागत करतोय. आज मिनी ट्रक घेऊन आम्ही शेतामध्ये निघालो आहे. रविवार असल्यामुळे माझी ड्युटी होती आणि मजा आली गाडी चालवायला. हा बाहेरचा नजारा. आजचा विषय होता की बबली चवळीची लागवडीपासून काढणीपर्यंत माहिती. तर आम्ही दोन महिन्यापूर्वी बबली चवळी ला लावली होती. ही धरतीची होती, धरती सीडचाच वाल लावला आहे आम्ही आणि बबली पण लावली. सर्वसाधारण सात रुपयापासून तर पंचवीस तीस रुपयापर्यंत हिला मार्केट रेट भेटतात. व्हिडिओमध्ये दिसल्याप्रमाणे तोडावं लागते. त्याच्यानंतर असे टोपल्यामध्ये कलेक्ट केल्या जाते चवळी आणि ती वायाचे काम माझ्याकडे असतं. आणि ही आमची पैनगंगा नदी, हिची कृपा आमच्यावर आहे. नदी काठावर शेत असल्यामुळं खूप मजा येते काम करायला. पावसाळ्यातही गच्च भरलेली नदी आहे. आणि ह्या बबली चवळीच्या शेंगा,
घ्या चवळीच्या शेंगा घ्या. लहानपणीची आठवण, अशाच विकायचो लहानपणी. लहानपण देगा देगा मुंगी साखरेचा रवा.
माझा डायलॉग ऐकलाच असेल तुम्ही, थोडासा चालता चालता काम करताना रेकॉर्ड केला आहे. त्याच्यानंतर बबली चवळीला असं निवडावं लागतंय आणि एकसारखे जे बंडलचे बंडल लावावं लागतात, म्हणजे ती व्यवस्थित लावल्या जाते. आणि मध्येच पोपटराव आले होते, मस्त शेतामध्ये बसले होते, तर त्यांचा आवाजही तुम्हाला ऐकू येईल. मस्त छान त्याने कू कू केलं होतं. हा नैसर्गिक आवाज शेतात खूप भारी असतो. आणि गजूभाई आणि आमच्या मिसेस, आमची ड्युटी असल्यामुळे त्याही शेतात आज आल्या. आणि अशा प्रकारे चवळी तोडून आम्ही वरती नेली. वरती शब्द म्हणजे खाली आणि वर आमचं दोन वावर आहे, तर आम्हाला वरती न्यावं लागतं रोडवर वरती म्हणजे. आणि अशा प्रकारे वरती तोडल्यानंतर अशी लावून ठेवली, कारण की रोडवर असल्यामुळे तिला काही आता क्रेटमध्ये भरायचं काम नाही, खालून आणावं लागते ती. अशा प्रकारे दिवसभरातले चवळीच्या गंज मारून ठेवला आहे. वाहण्याची ड्युटी तर ऑब्व्हियसली माझ्याकडे होती, रविवार होता तर. तर चवळी हे वर्षभर चालणारं पीक आहे. वीस किलोची पन्नी भरल्या जाते, सेम वालासारखी प्रक्रिया आहे चवळीची पण, आणि मार्केटला नेलं जातं. तर अशा प्रकारे मोजून त्यांनी तयारी केली. ड्युटी झाल्यामुळे मला बाहेरगावी विजिटला जायचं होतं, तर मी माझ्या तयारीला निघून गेलो आणि घरच्यांनी मग चवळीचे पॅकिंग केलं. तर अशा प्रकारे मार्केटला सज्ज झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.